नमस्कार, आपलं स्वागत आहे MICCHI KI DUNIYAमध्ये. आज मी बनवणार आहे या खोबर खिसापासून खोबऱ्याची चिक्की. तर बघूयात आपण कसं बनवायचं. मी खोबर खीस घेतलंय 200 ग्राम. गॅस चालू करूया. आपली कढई गरम होते, तर कढई गरम होते तोपर्यंत आपण टाकणार आहोत तूप. हे मी तूप घेतलंय नॅचरल घी तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम होतंय, आपण टाकणार आहोत त्यामध्ये 2 ते 3 किंवा 4 छोटी वेलची. त्याला थोडंसं ठेसून टाकायचं आहे आपल्याला. हे अशा फोडून घ्यायच्यात. ठेचल्यामुळं काय होतं, याचा स्वाद थोडासा अजून दुप्पट येतो. मी बोंडासहितच टाकणार आहे याच्यात. तर टाकले आपण ते. थोडेसे काजू घेतलेत, काजू पण टाकणार आहे मी. थोडे काजू टाकले. लगेच आपण हे खोबरं टाकून घेऊया. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं तुपामध्ये, कमी आचेवरच घ्यायचं, जास्त फास्ट नको. आज सोमवार, त्यामुळं आज माझं मन झालं की चिक्की खायचंय, ते पण खोबऱ्याची. बनवूयात आपण, कशी बनते बघा. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप सोपी आहे पद्धत बनवायची, नक्की बघा. पाव किलो खोबरं आहे तर पाव किलो साखर टाकायचं आपल्याला. मिक्स करून घ्यायचं चांगलं. खूप झटपट बनते रेसिपी ही, एकदा नक्की ट्राय करून बघा.
खूप दिवस झाले मी गोड काय बनवलं नव्हतं, मग आज म्हणलं चला आज बनवूया आपण खोबऱ्याची चिक्की. असं भाजून घ्यायचं छान. साखर वितळायला चालू झाली आहे. साखरेचं चांगलं पाणी व्हायचं. पाक झाला की मग समजायचं झालंय आपलं. थोडंसं घट्ट होत आलं की उतरायचं आपण.
I can't forget the day we met, your eyes so blue, me piercing through.
नंतर यात आपण टाकणार आहोत एक पेला दूध. हा एक वाटी दूध टाकत आहे मी. खोबरं चांगलं आपलं भाजून घे होत आहे त्याच्यामध्येच. खूप छान सुगंध तर खूप भारी येतो याचा. पांढरी चिक्की पण होते आणि ब्राऊन चिक्की पण होते. कसं आहे, खोबरं भाजलं तर थोडं चव पण लागते आणि कच्च्या खोबऱ्याचं पण छान लागतंय, पण भाजलेल्या खोबऱ्याचं जास्त चव लागते. एक 5 मिनटं आपण शिजवणार आहे ह्याला, खोबरं नरम पडेपर्यंत. नंतर आपण ह्याची चिक्की पाडून घेऊ. 2 मिनटं झाकण लावून घेते याला. 2 मिनटं झालेत आपले. बघूया आता आपण काढून कसं झालंय ते.
हे पहा, दूध सगळं आटून घेतलं याच्यामध्ये. तर आता आपण थोडंसं गॅस फास्ट करायचं आहे आणि पूर्ण दुधाचं मॉइश्चरायझर आहे ते याच्यामध्ये सोकून घेतलं पाहिजे. मस्त असा सुगंध सुटलाय. ब्राऊन कलरची चिक्की आहे, सर्वजण पांढरी करतात, मी ब्राऊन केली. हे पहा, खूप सुंदर लागते चिक्की, एकदा नक्की करून बघा. आता हे मिश्रण आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केलाय मी, गॅस बंद केलाय मी आता. तर हे प्लेट घेतलंय मी, ताट घेतलंय, तर त्याला थोडंसं आपण तूप लावून घेऊया. याने काय होईल, खाली चिटकणार नाही. तर आपण तूप लावून घेतलेलं आहे. तर हे आपलं मिश्रण यामध्ये टाकून घेऊया, सेट करायला ठेवूया. त्याचं छान प्रकारे पसरून घ्यायचंय लवकर लवकर.
You have my heart, you have my soul, you have my whole, you have my control. Love me tender, love me sweet. With you I know that I'm complete. I'm in love with the summer's day. For you I give my life away. Never leave me, never let me go. My summer love, been waiting for you, my love. My summer love, been waiting for you, my love. My love is forever yours. Forever yours, my love is forever yours. I can't forget the day we met, your eyes so blue, me piercing through. I can't forget the day we met, your smile so bright, it made me swoon. Our love is like a summer's day, hot and endless in a
तर हे मिश्रण आता झालंय रेडी आपलं. हे पहा, हे प्लेट रेडी केले मी. तर आता याला थंड व्हायला एक 5 मिनिटांसाठी ठेवूया आपण. त्याच्यानंतर आपण ह्याचे काप करून घेऊया. ही पहा आपली खोबऱ्याची चिक्की एवढी सुंदर झाली. आता आमचे मिस्टर पण आलेत खायला, तर त्यांना मी देणार आहे. तर आमचे मिस्टर, हे घ्या,
हाय.
<laughs> खाऊन बघा कशी झाली आहे.
कसं वाटेल?
खूप सुंदर झाले.
खरं म्हणायलात का का उगं म्हणायलात?
हो. हॉटेलमधून मावा मिठाई आणल्यासारखा झाला.
खरं?
हो.
तर किती नंबर देणार तुम्ही मला 10 पैकी?
10 पैकी 10.
तर खूप छान झालेली आहे, नक्की करून बघा खोबऱ्याची चिक्की. आणि ब्राऊन कलरची झाले, खूप सुंदर झाले. हे पहा, खूप सुंदर झाले, तुम्ही बघू शकता. तर नक्की एकदा ट्राय करा.
Love me tender, love me sweet. With you I know that I'm complete. I'm in love with the summer's day. For you I'd give my life away. Never leave me, never let me go. My summer love, been waiting for you, my love.
खाऊन बघायचंय. तर आमच्या भाऊला दिलेत मी. चिक्की बनवली होती, पण ती मी गोल गोल करून लाडू बनवून आले, कारण खूप उशीर होऊ लागला मला. कसं झाले भाऊ?
मस्त झालं, खूप चांगलं झालं.
छान झाले भैया? खोबऱ्याची चिक्की कशी झाली?
एकदम सुंदर आहे.
खरं?
हो.
Thank you so much भाऊ. खरं
गोकुळमधल्या झाल्यात.
खरं thank you sir, thank you sir.
अप्रतिम.
<laughs> चिक्कीसाठी थोड्या चिक्क्या केल्या आणि बाकीचे मी लाडू वळलेत. तर आमच्या पारू मॅडम, आमच्या ह्यांचं नाव अश्विनीताई, ढगेताई, शिंदेताई. तर खाऊन बघायचं, एक एकच घ्यायचं आहे.
का हो मॅडम?
बस झालं, एक एक स्वादासाठी फक्त चाटून बघायचं. <laughs> हां,
मस्त.
खूप छान.
नकली तारीफ करू नका.
नाही मॅडम, खूपच छान झालं.
नाही, मी खाल्लेलं आहे.
नकली नाही, खरंच छान झालं.
हा.
खरंच छान झाले.
छान.
Thank you so much. एवढा उशीर आज लाडूमध्येच गेलेला आहे माझा.
वेळ गेला का?
हां,
म्हणलेत की मग.
छान झालं मॅडम.
तसं खाऊन बघा ताई,
बघा त्याच्याकडे.
छान झालं. Thank you so much.
नाही, एक घास खाऊन बघितलं मी.
खावा की, खावा एक लाडू, काय होत नाही आपल्याला.
नाही. हो, खावा जरा जरा
अहो, इंजेक्शन चालू आहे तर.
शुगर.
हा, इन्शुरन्स
तुम्ही कुठं आहो? आमच्या वहिनी आल्या आता.
मला नाही म्हणायला का बघा. कोण?
नाही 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 म्हणायला नाही.
मॅडम नाही म्हणाल.
नाही नाही, कवाला म्हणाले तुम्ही.
तर बघा, मी ते बघितलंच नाही वहिनीला आलेलं. खाऊन बघा कसं झाले.
वाव, खरंच तर छान झालंय.
Thank you so much सगळ्यांचं, धन्यवाद.
I can't forget the day we met, your eyes so blue, me.